नमस्कार प्रेक्षकांनो, VS TECH TRENDY या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर भारतीय नौदलात एस एस सी ऑफिसर पदाची भरती, तर या भरतीबद्दल आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर पदाचे नाव आणि तपशील. तर पहिले पद आहे शॉर्ट सर्व्हिस कमिशन ऑफिसर म्हणजेच S S C executive I T, याच्यासाठी पदसंख्या पंधरा राहणार आहे. तर आता आपण याच्यासाठी लागणारी शैक्षणिक पात्रता पाहणार आहोत. तर साठ टक्के गुणासह M S C, B E, B Tech, M Tech, तेही computer science, computer science and engineering, computer engineering तसेच information technology, software system, cyber security, system administration and networking, computer system and networking, data analyse, artificial intelligence किंवा M C A plus B C A slash B S C तेही कम्प्युटर व सायन्स प्लस I टीमधून लागणार आहे. तर वयाची अट आता आपण पाहूया. तर जन्म हे दोन जानेवारी दोन हजार एक ते एक जुलै दोन हजार सहा दरम्यान लागणार आहे. तर नोकरीचे ठिकाण हे संपूर्ण भारतभर राहणार आहे. तर याच्यासाठी कोणतीही फी नसणार आहे. तर अर्ज करण्याची पद्धत ही ऑनलाईन राहणार आहे. तर महत्त्वाची तारीख आपण आता पाहूया. तर ऑनलाईन अर्ज करण्याची सुरुवातीची तारीख ही दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस राहणार आहे. तर अर्ज करण्याची शेवटची तारीख ही सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस ही राहणार आहे. तर परीक्षा ही नंतर कळवण्यात येणार आहे. तर आता आपण टीप पाहूया. तर रिक्त जागा तात्पुरत्या आहेत, सेवा आवश्यकतेनुसार त्या बदलल्या जाऊ शकतात. ब एन सी सी उमेदवार व एन सी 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 प्रमाणपत्र धारकांना एस एस बीसाठी शॉर्टलिस्टिंगसाठी कट ऑफ मार्क्समध्ये पाच टक्के सूट दिली जाईल जर अटी पूर्ण झाल्या तर. तर त्यामध्ये पहिले आहे की नौदल, लष्कर व हवाई दलाचे एन सी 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 प्रमाणपत्र किमान बी ग्रेडसह असणे. दुसरे, एन सी सीच्या नौदल, लष्कर, हवाई शाखेच्या वरिष्ठ विभागात किमान दोन शैक्षणिक वर्ष सेवा दिली आहे. तिसरे, सी प्रमाणपत्र एक जानेवारी दोन हजार तेवीस पूर्वीचे नसावे. चौथे, अंतिम निवड ही D G N C C संबंधित एन सी सी युनिटने दिलेल्या प्रमाणपत्राच्या वैधतेची पडताळणी करण्याच्या अधीन असेल. टीप नंबर दोन, चुकीची घोषणा, चुकीची माहिती लपवल्यास निवड प्रशिक्षण कमिशनिंगच्या कोणत्याही टप्प्यावर व्यक्तीची उमेदवारी रद्द केली जाईल. तिसरे, वैद्यकीय मानके, उंची आणि वजन, टॅटूमध्ये शिथिलता. एस एस बी शिफारस केलेल्या सर्व उमेदवारांना वैद्यकीय तपासणी करणे आवश्यक आहे. वैद्यकीय मानके भारतीय नौदलाच्या वेबसाईट म्हणजे W W W join Indian Navy dot G O V dot इनवर उपलब्ध आहे. कोणत्याही कारणास्तव वैद्यकीय मानकांमध्ये शिथिलता नाही. कोणत्याही परिस्थितीत बदल करण्यास परवानगी आहे. तर आता आपण कोण अर्ज करू शकतो ते पाहणार आहोत. ज्या उमेदवारांनी पदवीधर पदव्युत्तर पदवी घेतली आहे किंवा अंतिम वर्षात नियमित नामांकित आहेत आणि एकूण किंवा समकक्ष सी जी पी एमध्ये किमान साठ टक्के गुण आहेत, वर नमूद केलेल्या विद्यापीठाचा समावेश कायद्याद्वारे केला पाहिजे. भारतातील केंद्रीय किंवा राज्य विधिमंडळ किंवा संसदेच्या कायद्याद्वारे स्थापित केलेल्या किंवा यू जी सी कायदा एकोणीसशे छप्पन्न, I I T कायदा एकोणीसशे एकसष्ट व A I C T E कायदा एकोणीसशे सत्त्याऐंशी, N I T S E R कायदा दोन हजार सात तसेच I I I T कायदा दोन हजार चौदा अंतर्गत विद्यापीठे स्वायत्त विद्यापीठे म्हणून घोषित केलेले इतर शैक्षणिक संस्था किंवा ज्या उमेदवारांनी अशा परदेशी विद्यापीठ किंवा महाविद्यालय संस्थेतून अभियांत्रिकी नियमित एकात्मिकमध्ये साठ टक्के गुणासह किंवा समतुल्य C G P A system गुणांसह पदवी प्राप्त केली आहे. विद्यापीठ, महाविद्यालय संस्था भारत सरकारकडून मान्यताप्राप्त असावी किंवा ए I you कायदा एकोणीसशे त्र्याहत्तर अंतर्गत स्थापत्य स्थापन झालेल्या असोसिएशन ऑफ इंडियन युनिव्हर्सिटीकडून अभियांत्रिकी पदवी समकक्षता प्रमाणपत्र असावे. आता निवड प्रक्रिया आपण पाहणार आहोत. तर अ आहे की अर्जाची निवड ही पात्रता पदवीधर उमेदवारांनी मिळवलेल्या सामान्यीकृत गुणांवर आधारित असेल. पात्रता पदवीमध्ये उमेदवारांनी मिळवलेले गुण हे W W W dot join Indian Navy dot G O V dot in slash file slash normalization dot P D F या वेबसाईटवर नमूद केलेल्या सूत्र पद्धतीचा वापर करून सामान्यीकृत केली जातील. बीटेक पूर्ण केलेल्या किंवा शेवटच्या वर्षात असलेल्या उमेदवारांसाठी पाचव्या सेमिस्टरपर्यंत मिळालेले गुण एस एस बी शॉर्टलिस्टिंगसाठी विचारात घेतले जातील. सी पदवीधर पदवी कार्यक्रम S S B, M S C, M S C A, A M Tech पूर्ण केलेल्या उमेदवारांसाठी सर्व सत्रांमध्ये मिळालेले गुण विचारात घेतले जातील. अंतिम वर्षाच्या विद्यार्थ्यांसाठी A M S S C, A C A, A M Tech पूर्व अंतिम वर्षापर्यंत मिळालेले गुण विचारात घेतले जातील. डी शॉर्टलिस्ट केलेल्या उमेदवारांना एस एस बी मुलाखतीसाठी त्यांना शॉर्टलिस्टिंगबद्दल ईमेल किंवा एस एम एसद्वारे कळवले जाईल. ई परीक्षा मुलाखतीसाठी एस एस बी केंद्र बदलण्याची परवानगी कोणत्याही परिस्थितीत नाही. जी उमेदवारांनी N H Q slash D M P आरकडून S M S किंवा ईमेलद्वारे सूचना मिळाल्यावर कॉल अप लेटर डाउनलोड करावे. कॉल अप लेटर मिळाल्यानंतर एस एस बीच्या तारखा बदलण्याची सूचना संबंधित एस एस बीच्या कॉल अप अधिकाऱ्याला कळवावी. एच एस एस बी मुलाखतीदरम्यान चाचण्यांमुळे झालेल्या कोणत्याही दुखापतीसाठी कोणतीही भरपाई स्वीकारणार नाही. आता जे आहे, विशिष्ट प्रकारच्या कमिशनसाठी पहिल्या उपस्थित राहिल्यास एस एस बी मुलाखतीसाठी S C three tier railway भाडे स्वीकार्य आहे. उमेदवारांनी केच्या पहिल्या पानाची छायाप्रत आणणे आवश्यक आहे. आय आहे एस एस बी प्रक्रियेची माहिती भारतीय नौदलाच्या वेबसाईट म्हणजे W W W dot join Indian Navy dot G O V dot इनवर उपलब्ध आहे. सहावे, गुणवत्ता यादी. एस एस बी गुणांच्या आधारे गुणवत्ता यादी तयार केली जाईल. वैद्यकीय तपासणी, तंदुरुस्त घोषित झालेल्या उमेदवारांची नियुक्ती, पोलीस पडताळणी, चारित्र्य पडताळणी आणि प्रवेशिकेतील रिक्त पदांची उपलब्धता. सातवे आहे सेवा अटी. निवडलेल्या उमेदवारांना एस एस सी योजनेअंतर्गत शॉर्ट सर्व्हिस कमिशन दिले जाईल. या योजनेच्या सेवा अटी खालीलप्रमाणे असतील. अ आहे सेवेचा कालावधी हा दहा वर्ष आहे. पुढील मुदतवाढीचा विचार दोन वर्षाच्या टप्प्यात चौदा वर्षापर्यंत करता येईल, म्हणजे दहा प्लस दोन प्लस दोन. सेवा आवश्यकता, कामगिरी, वैद्यकीय पात्रता यावर अवलंबून आणि उमेदवाराची इच्छा. बी आहे चौदा वर्षापेक्षा जास्त मुदतवाढ नाही. सी आहे पी सी पर्याय नाही. डी आहे अपवादात्मक परिस्थिती वगळता अधिकाऱ्यांना दहा वर्षापूर्वी नोकरी सोडण्याची परवानगी दिली जाणार नाही. तर आता आपण अर्ज कसा करावा ते पाहणार आहोत. तर अर्ज करण्याची वेळ उघडताच उमेदवारांनी W W W dot join Indian Navy dot G O V dot in या भारतीय नौदलाच्या वेबसाईट नोंद नोंदणी करावी आणि अर्ज भरावा. अर्ज सादर करण्याच्या वेळेची बचत करण्यासाठी उमेदवारांनी त्यांचे तपशील आगाऊ भरू शकतात आणि कागदपत्र अपलोड करू शकतात. अर्ज सादर करण्याचे ऑनलाईन टप्पे खालीलप्रमाणे आहेत. ए आहे ई अर्ज भरताना खालील गोष्टी सक्षम करण्यासाठी संबंधित कागदपत्रे सहज उपलब्ध ठेवणे उचित आहे. पहिले आहे की वैद्यकीय तपशील अचूक भरणे, मॅट्रिक्युलेशन प्रमाणपत्र दिलेल्या माहितीनुसार तपशील भरावा लागेल. दुसरे आहे ईमेल पत्ता, मोबाईल नंबर यांसारख्या फील्ड अनिवार्य आहेत आणि त्या भरणे आवश्यक आहे. तिसरे आहे भारतीय विशिष्ट ओळख प्राधि प्राधिकरण म्हणजेच U I D A आयद्वारे जारी केलेले आधार कार्ड. बी आहे अर्ज भरताना जोडण्यासाठी सर्व संबंधित कागदपत्रे, नियमित आणि एकात्मिक बी बी टेक अभ्यासक्रमातील अनुक्रमे पाचव्या आणि सातव्या सत्रांपर्यंत गुणपत्रिका आणि सर्व सत्रांसाठी जन्मतारीख दाखला, B B Tech C G A रूपांतर सूत्र, राष्ट्रीय कॅडेट कॉम्प्लेक्स दिलेले एन सी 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 प्रमाणपत्र आणि अलीकडील पासपोर्ट आकाराचा रंगीत फोटो मूळ J P G T F R I स्वरूपात स्कॅन करा. उमेदवारांनी अर्जाची प्रिंट आउट काढून एस एस बी मुलाखतीला येताना सोबत ठेवावी. सी जर स्कॅन केलेले कागदपत्र कोणत्याही कारणास्तव वाचता येत नसेल तर अर्ज नाकारला जाईल. डी एकदा सादर केलेला अर्ज अंतिम असेल आणि त्यात सुधारणा किंवा बदलाची कोणतीही विनंती स्वीकारली जाणार नाही. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला दिलेल्या माहितीच्या आधारे अर्ज नक्की करा आणि काही क्युरीज असतील तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.